शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो काय होतं माहिती का, आता जवळजवळ चौकड हे सौर पंप बसलेले तर आणि सौर पंपावर काय होते माहिती का, अशी धूळ बसती. आता ही धूळ बसती कशाची, आता वाळूट आलेली, आता मिशनने समजा ऊस कोणाचा जात असेल तर त्याची धूळ, अगर समजा मळयंत्र चालतात ना आपल्या ह्याचे गव्हाचे म्हणा, ज्वारीचे म्हणा, अगर तुरीचे, त्याची धूळ, अगर बारीक समजा आता इकडं आपण लेवलचं काम केलं आहे बघा, इथं रान वळलेले तुम्ही बघू शकतात, ह्याची धूळ म्हणजे कशाची बी धूळ बसती. आणि धूळ बसून बसून काय होतं माहिती का, ह्याच्यावर एक प्रकारचा लेअर तयार होतोय. लेअर म्हणजे असा चिकट चिकट होतं आहे बघा, बघू शकतात तुम्ही. ह्या बघा, हे बघा, आता हे माझ्या बोटाने पण निघाय नाही. हे बघा ही धूळ. मग ह्या धुळीनं काय होतं माहिती का, आता जे समजा सौर प्रकाशाला खेचायचं आहे आणि जे मोटरला आपल्या लाईट जी तयार करायची का ती लाईट कमी पडती. मग कालांतरानं असं बसून बसून मग एखाद्या वेळेस काय होते माहिती का, ऑटोमॅटिक लागती, नाही तर लागतच नाही, नाही तर लागली तर बंद होत नाही, आणि बंद झाली तर सुरू होत नाही, नाही तर मग पाणीच येत नाही. असा प्रॉब्लेम येते बरं का आपल्याला एक दोन वेळेस आलता. तर त्यासाठी काय करायचं माहिती का, लय मोठा ताण घ्यायचा नाही, काय नाही. आता सहा वाजलेत बघा, पावणे सहा. म्हणजे हे देवबाप्पा खाली गेल्याच्या नंतर म्हणजे त्याच्यामध्ये जी ऑटोमॅटिक सिस्टीम आहे का आवाजाची, म्हणजे चालू होतं आहे बंद होतं आहे, चालू होतं आहे बंद होतं आहे, ते शांत झालं पाहिजे दिवस माळाल्यावर. आणि मग त्याच्यावर पाणी मारायचं. तर नुसतं पाणी मारायचं, त्याच्यात काय कालवायची गरज नाही, काय नाही काय नाही, सगळं ते निघून जातं आहे. आता त्या बघा ते तिथं चवाळ्यामध्ये जे झाकलेलं आहे का तिथे ताटर आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. ताटर झाकून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून काय होतं माहिती का, आपण पाणी मारत असताना त्याला कळत न कळत समजा काही ओलावा फिलावा गेला तर पुन्हा नसलेलं पुन्हा काही अडचण येऊन टाटरलं म्हणून त्याला ओलावा मारायचा. मात्र पाणी तुम्ही कसं बी मारू शकतात बरं का. पाणी मारत असताना पक्षी एक काळजी घ्यायची, फवाऱ्यानं पाणी मारायचं आहे, पण तुमच्याकडे जर गन असेल, आता हे गन तुम्ही पाहू शकता, तर हे बघा हे आपल्याकडे गन आहे. ह्या गननी काय होते माहिती का, बारीक पिचकारी चलती, आणि पिचकारी चलत असताना मग त्याला थोडाफार ह्याच्यावर मार लागत आहे, आणि मार लागल्याच्या नंतर सगळा त्याचा मळ मळ जे आहे का मळ ते धुवून निघत आहे. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो हां लाईव्ह करून. आपण त्याच कामाला आलेलो, ते काम करत करत असताना म्हणलं एक ह्याचा व्हिडिओ बनवावा. फवार चालू केला आहे. ह्या बघा हे ह्याची अशी धार चलती बघा, बरोबर असे वरल्या कडीकून धरायचं, हे सर्व मळ आहे का काहीच राहत नाही. ह्या बघा हे चट धुवून निघत आहे, हलका हलका याला मार बसतंय, आणि त्या मळासोबत सोबत या पाट्यात का ह्या पाट्या धुवून निघत्यात. मी आता काय केलं तर माहिती का, तिकून पलकून चालू केलं तर त्या दोन तीन पाट्या धुतल्याच्या नंतर मग माझ्या लक्षात आलं की अशी समस्या समजा बऱ्याच शेतकरी बांधवाला येते, मग काही काही गोष्टी समजा लक्षात येत नाहीत. आता म्हशी बिनखर्ची, ह्याला काय पैसे लागत नाहीत काय नाहीत, पण करणं होत नाही, हाय गायनी लक्षात येत नाही. आता तुमच्याकडे समजा अशी गण जरी नसली तरी चालतंय, साध्या फवाऱ्याने हाना. अगर फवारा बी नसला तर आपलं बकेट घ्यायचं, आंघोळीचं बकेट, आणि आपला डबा घ्यायचा एक टंबळे, आणि त्या डब्याने तुम्ही ह्याच्या हाणू शकतात. मात्र कवा एक गोष्ट लक्षात राहू द्या, हे देवबाप्पा खाली गेला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये जे करंटचं काम सुरू आहे का ते काम काय होतंय माहिती का, शांत राहतंय. साडेसहा सातच्या आकाराला ते शांत होतंय सगळी मिशन फिशन, आणि मग मारायचं. आता ह्याच्या खाली आपलं टाटर आहे, त्या बघा तिथं त्या ह्याच्यापाशी मळ बघा तुम्ही किती खालच्या कडीला त्या गोटापाशी शांत होतंय सर्व. आणि शांत झाल्याच्या नंतर मग काही होण्याचं भेव नाही. आणि ह्याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही. दुसरं काही जर टाकून समजा एखाद्या वेळेस मग या पाट्यात का या पांढऱ्या पडत्यान बघा, पक्षी असं धरायचं ह्याच्यावर. आता इथं काय झाड नाही काय नाही, एखादं झाड असलं का मग त्याच्यावर लई हे होतंय बरं का, पशुपक्ष्याची विष्ठा सासती त्याच्यावर. हे बघा असं जेवढं तुम्ही पाट्याच्या नेटात येता का तेवढा त्याचा मळ निघत आहे बरं का. हे बघा हे काहीच गरज नाही, एका टाकीतच होतंय. पाण्याची जर जवळ व्यवस्था असेल का तर दोन टाक्या हाणणं व्हाय ना. हे बघा हे काही राहत नाही, चक्क होत आहे. आणि मग सूर्यप्रकाश पडला का मग त्याची लाईट बी का नाही जास्त खेचीत आहे ते. आणि अशी जर काळजी घेतली का आपल्या सौर ऊर्जाचं बी आयुष्य वाढणार आहे, आपल्या मोटरचं बी आयुष्य वाढणार आहे, आणि दिसायला बी एकदम ओकेमध्ये दिसतंय बरं का. एक समजा चार आठ दिवसापूर्वी आमच्या भावाने विचारलं होतं हे असं असं व्हायले काय करावं, तर आपण सांगितलं होतं, म्हणलं काय ना फवारा घ्यायचा आणि खुशाल पाणी मारायचं. आता काही काही शेतकरी बांधव काय करतात माहिती का, एकदा बसविला की त्याच्याकडे चुकून बी बघत नाही तर, आणि मग अडचणी आल्या का मग बेजारी होती बघा. मग ते लोक काय येत नाही तर फोन काय उचलीत नाही तर मग सरी पंचायतच होती. ह्या इथं फुटली बरं का पाटी, तरी पण काय अडचण नाही, चालतंय. आपल्या शे जवळच्या शेतकरी बांधवाची विहीर चालू होती, त्या विहिरीच्या नादात आपण झाकलं होतं बरं का, आपण जपणारी माणसं आहे तर पंचेचाळीस पेंडी झाकली होती बघा ह्याच्यावर कडब्याची. तर जी आपली आळा घ्यायची जागा असती का त्या आळ्याच्या जागा वाटा एक दोन तीन छटाकाचा दगड असेल बघा, ते गेला आणि फुटलं मात्र. आता फुटल्यावर काय त्याला नैसर्गिक आपत्ती, त्याला कोण काय करणार, काहीच मळ राहत नाही बघा. आणि उन्हाळा असल्यामुळं हे काम होत आहे, नाही तर पावसाळ्यामध्ये ऑटोमॅटिक धुवून निघत आहे, त्याला काय पावसाळ्यात बघायची गरज नसती काय नसती. आणि मोटर लावायची बी गरज पडत नाही बरं का पावसाळ्यामध्ये, ह्याची खास गरज आताच आहे. आता तालुक्यावरून आलतो बघा, थोडा वेळ होता, हे दोन तीन दिवसापासून माझ्या मनात घोळत हे काम करायचं, आज करावं तशा बघा पाहू शकतात किती मळ आहे ह्यो.
गन मात्र जपून ठेवली बरं का आपण, हे कामाला लागते म्हणून. ह्याच्या अगोदर एक दोन बारी आपण प्रयोग केलेले ते काही राहत नाही बघा. बघा काळं कुठं झालेलं आहे, बारीक धूळ असते. ह्या गन्नी काय होतं, पिचकारी कुठवर बी लांब चलती, मग त्याला त्याला थोडा मार लागत आहे हलका हलका. हे का ही वरची पाटी बघा, हे किती लांब आहे इथून, दहा पंधरा फूट लांब आहे तरी चलतंय हे. एकदा दोनदा जर असं चा चांगलं धुतलं का काही बघायचं काम नाही याला. तर शेतकरी बांधवांनो, आता जास्त वेळ होईल, माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर तुम्ही चॅनल सबस्क्राईबर करू शकतात, लाईक करू शकतात आणि शेअर बी करू शकतात. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.